तिकडे आणलं मग असं गाय बांधलेच नाही तर त्यांनी गाय बस तस सोडून गेला ती तिथं पिवळं वावर रह आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हटलं मम्मी वाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात तर पप्पा काय करेल तर मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचंच कळणं असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून हा मारली मग अंकलच्या आधी मी तिकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला म्हणजे असं वर मुंडका करायला hmm. ना गेलं मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होते थी थी होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटते कस पण येऊन भेटते मला असं म्हणजे लाड माझ्या भाऊ माझा लाड होता जास्त पप्पा काय म्हणायचं तुला काय नको दिसत होऊन दाखव म्हणायचे मला पप्पा तुझे गेले काय तक्षस करून -का गेले तुझी कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येत असं म्हणजे डबल नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोन डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही राण्यात आला की सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बीन रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं बसायचं असं म्हणजे सहन करायची ही होती त्यांच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत हो वाईट वाटतय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय स्वप्न पूर्ण करणार तू हो सरकार काय मागणी आहे तुझी जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊन हीच आहेुकसान साठ झालं तुमच्या हो सगळं ऊसात पण पाणी आहे पेरू थाळी लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे पेरूला पाणी लागून आळा लागलं ला।